Hello friends, Archu's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक छान रेसिपी घेऊन आलेले आहे, काजू पनीर मसाला. तर चला साहित्य पाहूया आपण. इथं मी कांदा, टोमॅटो आणि ची प्युरी बनवून घेतलेली आहे. इथं पनीर आहेत, इथं काजूला मी तळून घेतलेला आहे. हा आहे पनीर मसाला. तुम्ही कोणताही पनीर मसाला वापरू शकता, काजू पनीर मसाला मिक्स येतो. आणि इथं मी हे घेतलेलं आहे किचन किंग मसाला आहे हा. याच्यामध्ये धने पावडर, कांदा लसूण मसाला, बस एवढेच मसाले आपल्याला टाकायचे आहेत. तर चला आपण स्टार्ट करूया. तर इथं मी कढई घेतलेली आहे, याच्यामध्येच मी काजू तळलेले होते. तर गॅस चालू केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तेल टाकूया. मला माहिती आहे नवीन रेसिपी वेगळं असं काही बनवत नाहीये मी, सगळ्यांना जमतं, बट मी माझ्या पद्धतीने जसं काही बनवायची माझी पद्धत आहे ना, ती पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण ती कांदा आणि टोमॅटोची प्युरी जी बनवलेली आहे ते टाकणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, थोडेसे जिरे टाकूया. मोहरी नाही टाकत मी, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर जिरे ऑलरेडी आपले गरम झालेले आहेत. आपण ही जी कांदा आणि टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली ती टाकणार आहोत. मस्त मिक्स करून आता याच्यामध्ये मी जे मसाले घेतले होते ना, पनीर मसाला वगैरे, ते आपण आता टाकणार, लगेच टाकून द्यायचे याच्यामध्ये. तर हा पनीर मसाला आहे, हा मी टाकला, एक वाटी घेतली होती छोटीशी. हा किचन किंग मसाला आहे आणि याच्यामध्ये धने पावडर आणि कांदा लसूण मसाला, तर हे पण टाकून घेणार आहोत आपण. आणि आता याच्यामध्ये छान असं थोडं थोडं चवीनुसार मीठ टाकूया. तर याला आता छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून घेतल्यानंतर मस्त ह्याला ना थोडा वेळ एक 5 मिनिट झाकण ठेवायचं याच्यावरती. 5 मिनिटं झाकण ठेवल्यानंतर आपण पुन्हा पाहूयात. तर याच्यावरती आपण आता झाकण ठेवणार आहोत आणि एक 5 मिनिटं होऊन देऊया. आपण आता झाकण काढून पाहूया. तर पाहू शकता तुम्ही आपली ग्रेव्ही कशी बनत आहे, मस्त खूप छान अशी ग्रेव्ही बनत आलेली आहे आपली ही, म्हणजे अजून बनलेली नाहीये.
आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. जास्त नाही टाकायचं, नॉर्मलचं, कारण की मग आपल्याला ते काजू पनीर मसाला बनवायचा आहे ना, मग तो काय असं जास्त पातळ वगैरे नसतो, तुम्हाला तर माहीतच असेल, कारण की तो असा एकदम त्याला छान अशी घट्ट अशी ग्रेव्ही बनलेली असते त्याची. आता एक 2 मिनिट ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. तर आता पाहूया. वा, मस्त, खूप छान वास येतोय. हे पहा, आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे, खूप मस्त. तर याच्यामध्ये आता आपण मस्तपैकी छान अशी बारीक कट करून घेतलेली खूप सारी कोथिंबीर टाकूया. तुम्ही पाहू शकता किती छान अशी ग्रेव्ही बनलेली आहे. तर आपण जे तळून घेतलेले जे काजू होते ते आता याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि पनीर कट करून घेतलेला तो पण याच्यात ॲड करून घेत आहोत. पाहू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये आता आपण वरून ना थोडंसं तूप टाकणार आहोत. मी तुम्हाला बोलले ना, माझ्या स्टाईलमध्ये मी हे काजू पनीर बनवत आहे, तर मी याच्यामध्ये ना थोडंसं वरतून तूप टाकते, कारण की ना याची टेस्ट जे आहे ना खूप छान मस्त येते. तर हे मी आता याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे, मस्त. तूप टाकल्यामुळं ना टेस्ट जे आहे ना भाजीची वेगळीच लागली तुम्हाला, एकदम छान. तर मस्त आता एक 2च मिनटं याच्यावरती झाकण ठेवूया आपण आणि 2 मिनटं झाकण ठेवून कमी गॅसवरती याला ठेवूया. तर फ्रेंड्स पाहू शकता तुम्ही आपली मस्त असं काजू पनीर मसाला तयार आहे. याच्यावरती मी आता छान बारीक कट करून थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. डेकोरेशन तर पाहिजे ना छान असं दिसायला पण मस्त. तर पाहू शकता तुम्ही हा आपला काजू पनीर मसाला तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छान रेसिपी घेऊन. Thank you.